उमाळे इंग्लिश कॉन्व्हेंटमध्ये राष्ट्रीय विज्ञान दिन उत्साहात साजरा करण्यात आला. राष्ट्रीय विज्ञान दिवस आणि थोर वैज्ञानिक डॉक्टर सी व्ही रमण यांच्या जयंतीनिमित्त उमाळे इंग्लिश कॉन्व्हेंटमध्ये विज्ञान प्रदर्शनीचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून भूषण उमाळे, सौ सोनल उमाळे यांच्यासोबत शाळेच्या मुख्याध्यापिका सौ सुषमा इंगळे आणि सौ स्नेहल अवचार यांनी या विज्ञान प्रदर्शनीचे उद्घाटन केले आणि डॉक्टर सी व्ही रमण यांच्या प्रतिमेचे पूजन आणि पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यानिमित्त विद्यार्थ्यांनी विविध विज्ञान प्रयोग करून आणले होते आणि आपल्या या प्रयोगाचे प्रदर्शन आलेल्या पाहुण्यांना आणि पालकांना छान प्रकारे करून दाखवले. या संपूर्ण प्रदर्शनाचे श्रेय शाळेच्या विज्ञान विभागातील शिक्षक सौ स्नेहल अवचार, शंभू रामेकर, वैभव इंगळे, सौ विद्या राठोड, कुमारी कशिश आहुजा या प्रदर्शनीचे सहभागी झाले होते.